जय शिवराय. आज स्वराज भाऊ रुपेश ढोले या बाळाचा वाढदिवस आणि त्याच्या निमित्ताने ते मुंबई अंधेरी या ठिकाणावरून आज आपल्या आश्रमात आले. त्यांचा पूर्ण परिवार तुम्ही पाहताय या ठिकाणी. आता ब्लँकेट वाटप म्हणजे थंडीचं वातावरण चालू आहे आणि त्यासाठी ब्लँकेटची मदत आज त्यांच्या परिवाराच्या वतीने त्यांनी आपल्या बेघर बांधवांसाठी केली. बाळा ये इकडे. तर व्हिडिओ पाहिल्यावर आपण या बाळाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्या आणि ढोले परिवाराचं मनापासून धन्यवाद द्या का त्यांनी आपल्या घासातला घास आज आपल्या बेघर बांधवांसाठी दिलाय. तर रोडवर राहत असताना ऊन असेल, हिवाळा असेल, पावसाळा असेल, ते आपल्या आयुष्य रोडच्या कडेला जगत असतात. त्यांना थंडी जरी वाजली तरी कुणी त्यांना आज ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. पण आज आपल्या एका कुटुंबात ते आलेत, तर दादाही सुद्धा त्यांच्या हाताने आज हे आपल्या सगळ्या निराधार बेघर बांधवांना आज ब्लँकेट वाटप करतायत. तर पूर्ण परिवाराचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपणही व्हिडिओ पाहिल्यावर <clears throat> बाळाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. त्याच्यामध्ये माझा मित्र पण आहे, तर त्याचाही मनापासून धन्यवाद का तो वेळात वेळ काढून आज आपल्या या परिवाराला भेटायला आला. ए, थंडी वाजते का संध्याकाळची? वाजते ना? आता ब्लँकेट आहेत. हा या, बसा बसा, मांडी घाल. चांगलं आहे ना ब्लँकेट? तर पाहताय आनंद झालाय त्यांना, कारण का आता थंडी आणि आपल्याकडे पण ब्लँकेट असतात, पण आता थंडीचं वातावरण जास्त झालंय, तर स्वेटर हे ते आपण मी जसं जसं मदत गोळा होती तसं घेऊन येतोय. पण ब्लँकेटची गरज होतीच. तर भाऊंचा फोन आला का वाढदिवसानिमित्त काय देऊ, तर म्हणलं ब्लँकेट वगैरे तुम्ही वाटप करू शकता या लोकांना, आपल्या बेघर बांधवांना. तर नंबर सांगतो 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. आणि आपल्या ह्या निराधार बांधवांना आपणही आपल्या फुलना फुलाची पाकळी मदत करू शकता. तर आपणही व्हिडिओ पाहिल्यावर ढोले परिवाराचं मनापासून धन्यवाद द्या. आपले हे आश्रम छत्रपती शिवरायांचा जन्म झाला किल्ले शिवनेरी, त्या ठिकाणी आपलं गाव आहे शिरवली बुद्रुक आणि अष्टविनायकापैकी दोन गणपती, एक ओझर लेण्याद्री, तिथून 3 किलोमीटर आपला आश्रम आहे. आल्यावर नक्की एक भेट द्या, आपल्या या बेघर बांधवांच्या परिवारामध्ये सहभागी व्हा. चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
मला माहिती असतं एवढी मुलं आहे ती काय आमचं नियोजनबद्ध आम्ही आलो नाही. आम्ही म्हणजे कसं आम्हाला यांनी आम्हाला सांगितलं यांचा बर्थडे हे जायचं आपल्याला गावी, नाहीतर आम्ही यांना वेळेस कपड्याचं काहीतरी आणलं असतं. आता ही कुठली तरी मुलगी बोलली आम्हाला की मला एकच फ्रॉक आहे, तर ते आता परतच्या वेळी कसं तरी पोचवायचा प्रयत्न करूया.
हां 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 नक्की नक्की नक्की. तर आज या बाळाच्या वाढदिवसानिमित्त इथं आपल्या सगळ्या बेघर बांधवांना थंडीच्या निमित्ताने ब्लँकेट वाटप केलं. तर आपण जेवढी मदत होईल तेवढी सगळ्यांकडून थोडी थोडी गोळा करून आज या 96 लोकांना या ठिकाणी हक्काचं घर देण्याचं काम करतोय. आणि हक्काचं घर असल्यावर त्याच्यात प्रत्येक गोष्टी येतात, म्हणजे जेवणापासून तर त्यांचे उपचार असतील, त्यांचे कपडे असतील, तर या सगळ्या गोष्टी येतात आणि ते दादांसारखे असतील किंवा आज या बाळाचा वाढदिवस आहे, त्यांच्या परिवाराने ही मदत केली. ते राहायला मुंबईला आहेत आणि खास वेळात वेळ काढून मुंबईसारख्या ठिकाणावरून आज ते 150-160 किलोमीटर आपल्या आश्रमात आले. तर हे एक परिवार या लोकांचं तयार झालं आपल्या बेघर बांधवांचं. आणि तुम्ही पाहताय सगळे मनोरुग्ण आहेत, म्हणजे जास्त काही बोलता येत नाही, काही कळत नाही आपण काय सांगतोय, बाथरूम संडास लघवी जागेवर करणारी काही माणसं आहेत. तर अशा लोकांसाठी आपण मदत करा, नक्कीच तो आशीर्वाद आज देवाच्या स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचल. तर आपण आपला वाढदिवस कसा साजरा करावा हे आपल्या हातात आहे, पण नक्कीच आपण 1-2 तास का होईना आज त्या आनंदाचे आपण आपल्या समाजात ज्या लोकांना मदतीची गरज आहे, जे मदतीपासून वंचित आहे, त्यांच्यापर्यंत जर मदत केली तर तो वाढदिवस एक चांगल्या प्रकारे साजरा होऊ शकतो. आता तुम्ही पाहताय हा मुलगा आहे, कुठला आहे, काय आहे, नाव गाव काय सांगता येत नाही, पण आपल्या आश्रमात इथं आल्यापासून पूर्ण पाय सडलेला त्याचा, जुन्नरला जुन्या स्टँडला तो पडून होता. तर या ठिकाणी आला तर एका परिवारात चांगला राहतो. हा माझा मित्र आहे, तर याचंही मनापासून धन्यवाद. तर मी ज्यावेळेस सायबर असायचं माझं, मी कामाला होतो त्यावेळेस तो कॉलेजला होता. तर असे मित्रही भेटतात कामाच्या माध्यमातून. आज ते मुंबईला, म्हणजे तुम्ही पाहताय सगळेजण कामाच्या याच्यात व्यस्त असतात, रोज काही वेळ देऊ शकत नाही, पण आज आनंदाचा दिवस आहे आणि त्यांनी या ठिकाणी साजरा केला. छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, महादेवांच्या आशीर्वादाने बाळाला चांगलं आयुष्य लाभो हेच मी महादेवांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. नंबर सांगतो 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. आपल्या बेघर बांधवांना आपलं म्हणून मदत करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजी.